हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर उरकले सगळे काम घरातले, भांडे कुंडे स्वयंपाक भाजी सगळं झालं. आणि दोन तीन दिवसापासून आमच्या घरी आले तीन सदस्य आणि एवढा टाइम नाही की तुम्हाला दाखवा आणि सांगा म्हणून. आज दाखवतो जरासा टाइम आहे तर. हे पहा आमची नवीन सदस्य, हे बाई सामील झाल्या आमच्या परिवारात. दोन तीन दिवस झाले पण तुम्हाला सांगायला काही टाईमच नाही. आणि तिच्या संग आहेत दोन पिल्लं, ते पिल्लं लय मस्त आहे, क्यूट आहेत, दाखवतो तुम्हाला थांबा. आणि तिचाच रंगा कलर आहे. हे दोन क्यूट असे पिल्लं, पण लयच असे तोंड असे कल्ला करतच राहतात. चला तर मग झाली सगळी तयारी वावरात जायची. कपडे सोकू घातले, वाहू घातले उन्हात आणि बंडी घालवली. हे बंडीत टाकतो आता बसाले मी. हे रस्ते तर माहीतच आहे तुम्हाला कसे इथं खळांग थळांग पाण्याचे, गोटेचे, गाऱ्याचे उरकले. आणि आज जराशी लवकर चालले मी, कारण की घरातले कामं लवकर उरकले आज. काल गेली होती बारा वाजता किलोनं कापूस वेचला, तो कापूसही मोपला नाही अजून आणि काहीच नाही, कारण की ते म्हणजे दुसऱ्या गावात राहतात, आम्ही दुसऱ्या गावात. आमचं मोरगाव भाकरे, त्याचं बाखराबाद. वावराजवळ जवळ हात आणि गावाजवळ जवळ आहे. तर मग त्याच्यानं काही गेलो नाही. तर वावरात गेल्यावर वहिनीलेच विचारीन आता किती किलो भरला कालचा कापूस, तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पाहत राहा. तर चला मग वावरात. कालच्यापेक्षा आज जरा जास्तच पाणी वाढेल दिसू राहिलं आहे पान आल्याले. आजही याच रस्त्याने चाललो वावरात. कशाले नाही पाहिजे का, किती खळंग धळंग होते त्या रस्त्यानं.
बंडीत पाणी जाते, बंडी बांधली जाते.
चला ना जेवायला.
हो.
तिकून फिर, तिकून येसला का?
ते उष्ट मोडलं नाही येत लोक.
हो तुमचं येत ना.
हो का?
हं.
किती भरला मग कापूस?
किती भरो काय टेन्शन घेऊ नका ना. तुम्हाला कालच म्हटलं तुमचा भरसा
मापला नाही का आता? माय कसं माय
किती भरो.
सांग हो माय. म्या म्हणलं आता वावरात जाऊन विचारतो वहिनीला किती भरला आता.
आम्ही नाही आता बरोबर विचारलं म्हणे आता मापला नाही तसंच टाक.
हा मा देखत मापता की काय?
किती
<laughs>
आता दिला ते याच्यात टाकून त्यातला कसा निवडसान तुमचा सगळा तुमचा सोनबाई, सगळा तुमचाच आहे ना,
म्हणलं काय आ नाही हो माय, माय नाही सकाळी येते,
तुमचाच आहे. बापाचा वावर तुमच्या म्हणजे तुमचा, हे का आमचा आहे?
आता नाही चालत ना ते.
नाही चालत तर का नाही चालते
वा वा.
सात सात बाऱ्यावर सही राहिली ना, सात बाऱ्यावर सही राहिली अजून.
चालते. हा हो ना, म्हणून म्हटलं सातबारा सही सही देसान सही म्हणून मग आमचं झालं तुमचं काही नाही.
मग सईच्या वेळेस पाहून घेऊ का आहे तर.
आता समजता सही म्हटलं की म्हणता लाडकी बहीण बंद होईन का आमची.
हा सया म्हटलं की म्हणता लाडकी बहीण बंद होईन का आमची?
हो
हं?
काय पाहिजे नाही मला तुमचं सही नाही, सही तर आजच देतो मी. टेन्शनचं काम, टेन्शन नका घेऊ.
नाही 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 सही भेटते का परी आम्हाला माहित, आम्हाला खात्री आहे ना, आम्हाला खात्री आहे ना.
तुम्हाला वाटलं का कापूस मपला तर सही नाही भेटे. <laughs> पाणी तोडवा लागत असेल पण चांगला रस्ता आला की झोप येते न बंडीत.
हं.
हो.
बाई गोट्या इथून पिटायला ताईन का हो बाई बंडी?
गोटे खायला वा आतून गाड रस्ता नाही लागत का
ते
हो.
मग?
गाड रस्त्याला.
मला तर झोपा वाटते.
होते यात्रा गेलं जो
द्या अंग टाकून. कुसमा काकीचा कापूस आहे का?
कुसमा काकीचं वावर कोणचा हेच नाही मला माहित, तर काय सांगू तुला.
मग गेली फाऱ्या घेऊन तिकडे गेली मग.
तिकडल्या वारात असेल, तिकडल्या वारात लागणार.
वन मला आधीच तर वावर मी काल पाहिलं हे आहे म्हणून एक कर येऊन झाला यायचा एवढा कापूस. एकच गठोड झालं का आज?
नाही हो, दोन झाले ना. काल एक वटी शिल्लक झालती.
सगळ्यात जास्त मामीचं मायाला पडते. मामी इकडे पा, दिसता दिसता.
सबक दिसले याच्यातून.
हो चला जेवण करायला चला.
चला. काल काय म्हणे हो या बाईले तो?
कोण?
नाही आजी नाही म्हणे बाई. आ आपले आपण उशिरा आलो बाई, एक खंदाडी चौक.
हा काय आलता ना?
हा
हा बाराही महिने धावणंच
हो बारा महिने तर आहे धावणं.
चालेल.
आहे ना. सांगा काही जीवाला चैन नाही वाटते बाई,
नाही रे
चला चला.
तेव्हा येत नाही.
झपच आहे व फक्त जीवाले आपल्या झप.
आणि मग
झोप कशी लागते मग?
हो
मटकन संध्याकाळी.
पण बॅटरीच नाही ते उचताशी तर मला दिसत नाही.
<laughs> चला ना.
लगीले उठलो बॅटरीच पाव.
हम्म धुळा उडू राहिला म्हटलं पराठीत.
या जीवाले चैनच नाही ना म्हटलं.
चैन तर नाहीच बाई.
चला
आणि असे कामा लागले की तर त्याच्याहून चैन नाही. ते हे घे जा बहिणी बॉटल, तिकडे झाडाखाली भरून घेता येते.
बॉटल घेतो फडकी घेतो ना, पुढे पुढे जाय.
चला मग मी आल्यावरच यायले जेवणाले सुट्टी होते. मग मी किती वाजता येऊ? बारा वाजता येऊ, अकरा वाजता येऊ. आज अकरा वाजताच पोहोचली वावरात आणि आज यायले लवकर सुट्टी दिली जेवण करायला.
हा
हा
या जेवण करायला आज जेवण करायला बनवलं तडक पडक मस्त बेसन.
दिले ना बेसन.
हे घ्या,
हाय खा बढिया हाय ना, खा खा.
हे घ्या खाना घ्या. तुमची कढी घट झाली ना महाची तर घ्या बेसन.
ननद करा
तुमचा का प्रकार माय बाई, तुमचा प्रकार आला काय?
जरे खाली डब्याले माती लागते.
गोल्ड गोल्ड माझ्या पाला सुरू
बेसन
आ
टाकलं बाई म्हणत ना.
हा बाई झाकण दे ते.
हम्म
आपल्याला खायची नाही कम हे.
झाकण.
हम्म धरे बा.
टाळा टाळाटाळ नाही करत आपण खायासाठी.
नाही पोळी दे ना एक मला, एक दे, मग मी घेतो लागले.
कडी घे ना. कडी घे ना रुपा तुला ना.
बेसन तर करून आणलं, पण घरात एकही कांदा नव्हता, फक्त बेसनालेच कांदा होता. आणि बेसन खायाची मजा फक्त कांद्यासोबतच येते. आणला का रे कोणा कांदा?
हम्म हम्म कांदे सरले आमच्या इकडचे.
आता आता
आमच्या घरचे सरले नाही, त्या पाण्यात ओले झाले, त्याला कोंबच आले.
आमच्या घरचे सरले नाही, कापूस लावायला कांदे बाहेर आणून ठेवले आणि अवकाळी पाण्याने त्याला असे कोंबच फुटले हिरवेगार.
घरात आणलाच नाही.
झाडच फुटले मग ते वावरात आणायचं आणि रोप लावून द्यायचं.
<laughs> होय,
हरभरा पेरला की
हम्म.
तसे जाते पायरीवर.
गहू पेरसान का नाही महिन्याला लावून द्या पाल बसते त्याची.
हा हो का.
हम्म.
चला तर मग या जेवायला, जेवण करायला बसलो. अजून बंधू नाही आले, बंधू येतातच. आणि आम्हाला याच्याच आहे कापूस.
जुगाले डोळे.
आणि आता बुधवारशिवाय काही कांदे येत नाही, कांदे येत नाही. पण वहिनीनं आणि आईनं आणले बोरं येचून. या बोरासंग आता बेसन. आणि तसे बेसनात बोरही चांगले होतात, पण ते वायाला पाहिजे. आता हे हिरवे हात तर मी बेसनासोबतच खातो. चला झाली आम्हाला सुट्टी. चालू आहेत बांधणं गठोडे आता.
ते यंदाच फाडेल आहेत ना म्हणून.
हा, ते रुंदीला आहेत ना.
हम्म. मी सगळ्या टिकलेल्या फिकलेल्या मी काही नेसो नाही, तुला सांगतो. भरलेल्या आता यावर्षी ढडर फाडूनच टाकल्या,
आता यावर्षी कापूसच होता तुमचा.
फाडूनच टाकल्या. मला तसे हे टिकलेल्या नेसो नाही वाटत सोनबाई, हे अशा कळपल्या झाल्या तर.
गठोडे बांधणं चालू आहेत तिकडे. आणि मी जरासं खाऊन घेतो काहीतरी, नाही तर मग मला रस्त्यानं नाही चालता येत.
हो
बापा रे, आईनं तर अंगही टाकलं मस्त मोकळ्या जागेत. दिसलं का तुम्हाला आई? हे पा,
हो ना, हो. मला लय डोकं झणझण करून राहिलं, ते आंबट पाणी पडलं.
भिरावा
एकाच धड नाही करायला तुम्ही दोन दिवस.
आहे की नाही? काल जर हे ते केलं असतं की नाही बाई, तर आज तीन दिवस इकडे मुडले असते, तीन दिवसात.
इकडेच राय, आम्ही तुया तीन दिवस थांब तरी, संध्याकाळी विचारतो मी त्या आले.
हा,
पण मग तिथलं तुम्हाला घेऊनच यावं लागेल सोमवारी.
कितकं
आणि ते आपला चाय आणि म्हटलं म्हणून मी सकाळचे दिवस तिकडे घ्या, म्हणजे मी सोबती हाव तुम्हाला.
आता या उई झाला जायचं ती बांधायचं आहे.
बा
सकाळच्या दिवस बाई तिकडे चाला आमच्या वावरात
चालन ना
हां,
आणि
चालन चाललं मी काय
जरासं
परवाच्या दिवशी मग इकडे.
माझं काय नाही बा म्हणणं.
जेवून घेतो मी, म्हणजे रस्त्यानं पैदल जायला लागते.
मग सकाळी यायला दोघीले देतो ना बाई त्या संग मी सोमवारी.
काय म्हणलं आता?
सकाळ सोमवारी यायले दोघीले देतो.
आई माझ्या इकडे पाय, माझं तोंड सुजलं का?
मग तुमच्यावर आम्ही येऊ ना दोघी जण सोमवारी.
नाही.
सुजेल दिसू राहिलं.
चालते बापा ते
नाही नाही.
आल्या नाही.
आज लोक नाही गेले बाबू, आता जाते का?
थैली पडली का हो?
आम्ही कापूस गिपूस काढतो या माझा घर इथं.
होती याच्यातच आई होती बा.
थैली राहिली ना माय हो हे.
आवी मस्त होती पण यात आहे की नाही? तिकडे लय होती तुरीच्या वही.
ते थैली तिकडली काढून आणि हे थैली हाती घे जा. पाण्यात.